चप्पल ही चप्पल नुसती झिजत नसते, झिजताना तिच्यात अक्कल घेत जाते. हिचा ढीग दारात दिसतो तेव्हा माणूस माणसात बसलेला असतो. पाय कुठे चाललेत, पायाने कुठे जावं सांगत नसली तरी पायाला ती सुरक्षित ठेवते. तुटते तेव्हा चार शिव्या पण खाते. अवहेलना तिच्या पदरी पडते, पण अनुभव गाठीशी बांधते. उगाच नाही म्हणत आम्ही चपला का उगाच झिजवल्या? ऐकून हे वाक्य तिला बरे वाटते, पण तिचे दुःख का कोणाला तितके कळते? पायाला इजा होऊ नये म्हणून सारे सोसते. उन्हातान्हात तिचीच आठवण होते. पावसाळ्यात तर तिचीच मोठी कसरत चालते. पायाला चिखल लागू नये म्हणून स्वतः खूप माखते. साधी चप्पल वाटते आपल्याला, पण ती तुटते तेव्हाच खरी किंमत तिची कळते. भावना साऱ्या तिच्यात सामावतात. कधी कधी कुठे न सांगता जातं तेव्हा ते फक्त तिलाच माहिती असते. भावना उरी घेऊन जगते आणि आपण म्हणतो तिला काय कळते. सुखदुःखाची साथी ती असते. तुमच्या आयुष्याचा मार्ग तुम्ही तिच्या बळावर चालता. थोडा तरी हातभार तिचा नाही का त्यातला? खूप सारं काही साहते ती फेकून मारता तेव्हा अपमान तुम्ही दुसऱ्याचा करता आणि लोकांच्या चपला चोरताना मंदिरात सापडता. शुद्धीवर येण्याची मदत तिचीच होते. औषधी गुणधर्माने ती परिपूर्ण असते. खुशीत मजेत असताना तेव्हा पाय आपटीत एटीत चालता. थोडं खुशीतच तेव्हा तिलाही पाहता. धडपडता पडता तेव्हा तिच्यामुळे सावरता. पाय चुकीचा पडला की दोष मात्र तिला देता. एकूणच काय, घराबाहेर पडताना अखंड तीच सोबत असते, कारण माणसात ती असते. खरंच सांगा, आता तिची ओळख फक्त पायापुरती राहते? नाही हो. मी तर म्हणते माझी चप्पल मला फार आवडते. आणि तुम्हाला?